महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ahmednagar विभागातील sangamner बसस्थानक आणि व्यापारी संकुल संयुक्त प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ राज्याचे महसूल मंत्री balasaheb thorat, राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष जीवनराव गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. सरासरी साडेचौदा कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळे संगमनेरच्या वैभवात भर पडणार असून एक वेगळे व्यापारी संकुल होणार असल्याने sangamner व्यावसायिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. यावेळी राज्य परिवहन महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक गुलाबराव पाटील, ahmednagar विभागाचे नियंत्रक एस टी संवत्सरकर, नगराध्यक्षा दुर्गा तांबे, उपनगराध्यक्ष जावेद जहागीरदार, नगरसेवक दिलीप पुंड, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक बाजीराव खेमनर, आगार व्यवस्थापक ए टी व्यवहारे यांच्यासह एस टीचे कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक विभागाचे गुलाबराव पाटील यांनी प्रास्ताविकातून उपस्थितांना माहिती दिली.
संगमनेरचं जे बसस्थानक आहे या बीओटी तत्वावर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कसं बसवता येईल, साहेबांना आम्ही सांगितलं की आपण याच्यामध्ये एखादे चांगले आर्किटेक्ट नेमा आणि त्यांच्या हाताने याचं वास्तुशिल्प जे आहे तयार करा आणि पुढचे जे आहे गोरे साहेबांनी त्यांना सांगितलं पुढच्या जे काही गोष्टी आहेत त्या आम्ही एस टी महामंडळातर्फे सर्वतोपरी याच्यामध्ये सहभागी होऊ. जशी सिन्नरला झाली त्याच्यापेक्षा अगदी चांगल्या पद्धतीची वास्तू या ठिकाणी आपल्या समोर दिसत आहे आणि प्रत्यक्ष बांधकाम झाल्यानंतर याही पेक्षा देखणी इमारत आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आपण लवकरच सादर करणार आहोत.
तर राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष नामदार जीवनराव गोरे यांनीही आपले मत व्यक्त केले.
मार्ग परिवहन महामंडळाने चारशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा या राज्याचा आम्ही एक पूर्ण महामंडळाचा संगणकीकरण करण्याच्या विषयीचा एक प्रकल्प तयार केलेला. टप्पा वाईज आम्ही ते म्हणजे त्याचे टप्पे पाडलेले आहेत. एकशे सत्याऐंशी कोटी रुपयाचा जो प्रकल्प आहे तो आता कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाकडे आम्ही तो प्रकल्प पाठवलाय. त्यातली पन्नास टक्के निधी हा मध्यवर्ती सरकार देणार. पन्नास टक्क्याची गुंतवणूक राज्य सरकारला त्या ठिकाणी करावं लागणार, आपलं महामंडळाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. यामधून आपल्या प्रत्येक बाबीची आलेली bus असेल, त्यामधले जीपीएससी सिस्टीम असेल, महामंडळातील इतर जे आमचे क्रू ड्युटीज असतील, अलोकेशन रजा असतील, मी महामंडळातील कामगारांना सुद्धा सांगू इच्छितो की यापुढे तुम्हाला रजा घेण्यासाठी अर्ज करायची गरज पडणार नाही.
ते कॉम्प्युटराईज केलं त्या ठिकाणी केलेलं असेल. आणि एवढंच नाही, तुमच्या रजा किती शिल्लक आहे, तुम्हाला कधी मिळतील त्याविषयी तुमचं ड्युटी अलोकेशन सुद्धा कॉम्प्युटराईज पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेलं असेल. दुसऱ्या बाजूला प्रवाशांना सांगू इच्छितो की आपलं जे टाइम टेबल आहे ते टाइम टेबल आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मोबाईलवरती त्या ठिकाणी टाइम टेबल मिळण्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो.
या प्रकल्पामुळे संगमनेर शहराच्या वैभवात नक्कीच भर पडेल असं नामदार balasaheb thorat म्हणाले.
ते गेट जे आहे ना, ते गेटच्या वर काही बांधू नका असं काहीतरी तुमचं घातलं. एक मजला खरं एक दोन मजले त्याच्यावर होऊ शकतात, एस टी खालून जाईल आणि वर मजला राहू शकतो, तर त्या इमारतीला आकार सुद्धा जास्त चांगला येईल असं मला वाटतं. जीवनराव, तुम्ही कल्पना करा का ते मध्ये तुटतं ना, तिकडची इमारत बांधली आणि परत इकडे इमारत आहे आणि मध्ये तुम्हाला रस्ता ठेवला एसटीला जायला, त्याच्याऐवजी ते फ्लोअर जर एकत्र करू शकलो दोन्ही आपण आपण लक्षात घ्या माझी कल्पना, ते ती इमारत आणि ही इमारत फ्लोअरच्या माध्यमातून एकत्र करत आला तर वर कमर्शियल हे आपल्याला मिळू शकतं, स्पेस मिळेल आणि दिसायला इमारत सुद्धा जास्त शोभिवंत होईल असं मला वाटतं. आता तुम्हाला जास्त लक्षात येतं, कांचनताईला जास्त लक्षात येईल, जास्त चांगली दिसेल का नाही इमारत, मग ती सलग अशी चांगली सुंदर इमारत दिसेल, इम्पॅक्ट तिचा चांगला होईल.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा संगमनेरकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला, तर टपरीधारकांच्या वतीनेही नामदार थोरात व नामदार गोरे यांचा सत्कार करण्यात आला. नगर विभागाचे नियंत्रक एस टी संवत्सरकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.